हिचं
येऊ काय नवीनच घ्यायला काय चालू झालं, चालू झालं.
सकाळ सकाळीच. तुला अशी आकलीचा भाग नाही तुला.
भाग नाही.
काय तुला काय समजत नाही, म्हणजे हाय नाही काय कळत नाही तुला.
मग घालायला लागत नाही.
हा घाला.
व्हिडिओ मध्ये सुद्धा माणसं वैतागली असेल माझं. काय कामाला गेली तर एकच कापडे आणि एकच पॅन्ट अंगावर असते म्हणून.
कलरच घेतलेत तू तसे. हा तेवढा असून पण
कलरच कुठं दोन पॅन्ट होती का, एकच पॅन्ट होती मला तिसली.
मग एक घ्यायची की दोनच घ्यायचं होतं काय?
ती फाटली नाही का?
डीसीबी चालू नाही मला.
लगेच.
काल तो कपडेवाला आला, कपडे घ्यायला पळाली. आता हा आला, लगेच पळाली.
काय घेऊन दिला का तो? घेऊन दिला कपडे? तुम्हाला कसं लागते ते कपडे?
माझ्यासाठी मला घालायला शर्ट नाही.
शर्ट नाही.
हा मी ते हाय ते कपडे तेवढेच माझ्याकडे कपडे लग्नाच्या निमित्तानं घेतलेला.
मग देऊ का माघार? देऊ का माघार? उगाच डोकं खाय.
द्या 300 रुपये.
घेतलं घेतलं.
पागल सारखी.
पागल सारखे. लय उपकार केला का घेऊन दिला म्हणून?
आता कळल की खायला प्यायलाच नाही भेटल्यावर बरोबर कळतंय.
कळ की.
आता माझं काम झालं, आता पैसे संपले.
माझ्या मी उपाशी, तुम्ही उपाशी, तुम्ही उपाशी तर मी उपाशी.
मी चाललोय बेवारशी.
बेवारशी कुठं?
हा निघून जाणार आहे कुठंतरी मी संन्यास घ्यायला हिमालयात.
मला
एकदा एका दादानं कमेंट केली ती, नेता दादा तू जा हिमालयात म्हणून. तसा हिमालयात निघून जाणार आहे मी. मला नाही बाबा या घरात लय वैताग आलाय तुझा, एवढा मला वैताग आलाय की बास बास झालंय, मला जगू सुद्धा वाटेना असं झालंय.
येलो.
बायकोला कपडे घेऊन दिलं म्हणून जगू वाटानं.
बायको लय गुणाची.
हा कुणाचे अरे
काय काय पण येऊ द्या, कोण पण येऊ द्या, कशावाला काय येईना. ती बाई ती सुया दोर बिब काय काय विकणारी असती, ती तर बाई दिसली, ओ राणी मावशी इकडं या इकडं या. मग असू नसू,
कपडे.
तुझ्याकडं आता पैसे होते काय तुझ्याजवळ?
दोन.
तुझ्या हातात तुझ्या जवळ होते काय?
मला तर माहित होती की तुमच्या
तिथं उंबरट्यावर बसते काय आता? घरातली लक्ष्मी आहे म्हण तू, एवढी पण अक्कल नाही काय तुला?
मला अक्कलच नाही.
नाहीच नाही, मला माहित आहे नाहीच.
नाही नाही,
अक्कल असली असती तर अशी वागली असती काय तू?
मग कंपास लाव.
ए बाबा तुझे काय मध्ये असतंय रे?
जाते का पैसे नाही ना तुमच्या?
आज मंगळवार आहे ना?
हा.
हा आणतो
मला
आणतो. जा रे शाळेत उठतो.
मला
ए आर्यन बाय करून जा, पाणी भरून ये की बॉटल मध्ये. ए उठ रे, दप्तर घेऊन निघ. उठ की आता, अरे उठ की. झाला की बरं आता, झालं की 15 दिवस. 15 दिवस आज क्लिअर 15 दिवस झाले तुला. मंगळवारच्या मंगळवार 15 दिवस झाले म्हणलं ना. हा मग का आहे वार? बॅग घेऊन निघ.
मी जाणार होती तुळजापूरला आज.
हा.
जा की मग जा. डोकं माझं असं तुझ्यावर आउट झालंय. मुद्दा माणसासमोर मागते तू लोकांसमोर.
काय लोकांसमोर मागितले?
हा.
काय?
त्या माणसाला बोलून घेऊन काय गरज होती तुझा पैसा घालवायची?
देऊ का परत मग आता? हाय तोपर्यंत देते मग. जाऊन ये, देऊन येले आज.
राहू दे आता.
राहू दे आता. काय उपकार केला काय?
पाया पड.
हं, पाया पड. माझ्यापासून घेताना मी तसंच म्हणते का पाया पड म्हणून.
काय देऊन थकती मला तू? काय देऊन थकती?
काय
घरात खायला लागत नाही काय?
खायला लाग.
मी काय असा व्यसनीबाज पण नाही, दारू पिऊन उडवतोय, पत्ते खेळतोय, असं पण काय नाही माझं पैसा उडवायला.
माहित आहे. चोरीनं ठेवायचं तेवढं माहित.
चोरीनं ठेवतो कशासाठी? तुझ्या डोळ्यात तुझ्या नजरेत पडले ना ते पैसे माग. 600 रुपये घे त्यांच्याकडनं.
काय तुम्हाला देणार नाही मी ते आता पैसे.
हा, आणि घरात पुन्हा खावा किळी.
हा. तुम्ही केळी खाल्ल्यावर बी फरक, तुम्ही खाल्ल्यावर बी फरक आहे.
सीताफळ. पैसे घे त्यांच्याकडनं, ते आज भाजीपाला वगैरे आणावं लागेल की.
ज्वारीत माहित आहे का दादा काय म्हणलं, पूजाच्या अंगावर काय एकच कापडे असतात काय की रोज?
कधी बोललाय दादा तसा?
ती आपण ज्वारी काढत होता तेव्हा म्हणलं नाही का?
कोणता दादा?
कल्याणचा दादा व्हिडिओ मध्ये एकच कापडे दिसते त्या अंगावर, कस काय नेमकं?
होय.
तसली माझ्यात फजिती आणता. आता लय बोलायला निघाला. डोळा
मग तू रोज रात्री धुवायची ना परत आलाव की.
रोज रात्री धुवायचं, पण तीच आता पण तीच पॅन्ट आहे अंगावर. ही काय?
म्हणजे तू पॅन्ट घातलेलीच होती काय?
मग लईच बोलता उगच्या
मग फाटली तर म्हणत होती न कशी घातली, म्हणजे उग घेण्यासाठी तुझ्याकडं कारण.
उग. काय देऊन टाकते परत, उग माझा डोकं खाऊ.
डोकं असल्यावर डोकं खाईल.
मला काय डोकंच नाही, तुम्हाला डोकं नाही.
मग हायच अन.
आव.
हा.
एखाद डझन बंगडी.
अगं त्याला तुझ्या भाषेत सांग की माग लपायला तो. परत मी उठलो आणि मारलो की मला नका बोलू मग. तो का शाळेमध्ये जायचं नाही नको म्हणतोय तो? 2-3 म्हैस घेऊन देईल रोने, मी पुन्हा चारत फिरावं लागेल. म्हैस आणि शेळा घेऊन दिला ना, तेल लावलं नाही काय नाही डोक्याला.
लावलंय वाटतंय, तिची केस तशी
सरळ केसाच्या. रोन बाय करून जा. जा तर जा. सोडायला येऊ का? आ?
जाताना पण रोड कुणी
तिथं आका शिक्षकांना माहित आहे तुझा काय ऍक्सिडेंट झाले आहे तो. <laughs> काय तर ऍक्सिडेंटच की. सरांनी मला त्या दिवशी विचारलंय, चौकशी केली, बरं आहे का? मी म्हणलं येईल म्हणलं आता शाळेत 2-4 दिवसानं. तर म्हणलं सर पण काय नाही, निवांत आलं तरी चालतंय, शाळेत काय नाही, पण तो वाचला तेवढं बरं म्हणला.
लय मोठा अक्षर.
तो पडलायच तसा आणि काय. आणि अगं हळद कुंकू आहे ना तुला, नाही का? तुझा कंपाळ किती मोठा आहे, असा येत भराचा लावायचा की कुंकू लावायचा वरती, खाली हळद लावायची, बाईची शोभा बघ कशी वाढते त्यानं.
आता तसं का म्हणायला मला माहित आहे की कालच तेवढा कुंकू आणून दिलं म्हणून. टिकली ऐकायला लावायला कधी आणून देता?
नाहीतर तुला आणून देत नाही. तुला कुठं पण जाऊ दे मी देवाला, तिथून कुंकू आणतो का नाही? कधी पण.
कधी पण माहित आहे.
हळद कुंकू दोन्ही पण आणतो मी कधी पण.
किती बाई कशानं?
अरे तसंच राहू दे की. अरे लय ढिले लूज केला की ती बॅग कुठं जाईल रोहन? आधीच तुझी हाईट कमी, पुन्हा जाईल बॅग ती खाली पायात लोळल.
अरे काही बारक्या अकल केलं.
म्हणजे फिट कर म्हणतोय का?
ए दिलो.
लूज कर म्हणतोय का ते? हो. घरी बसण्यापेक्षा रोहन शाळेत गेला ना, मराठी पण शिकतो तो, मराठी पण शिकतोय माणूस. हा, आवाज वाढतोय तुझा सकाळपासून.
सरक तू थोडं काढ.
अरे राहू दे रे, हाय तसंच रोहन.
दिलो का?
जो गप.
चल बाय पिल्या, जा हल.
गप बसा की उगाच.
काय ग बसा उगाच, लय डोक्यावर चढायलाय तो, डोक्यावर चढायलाय तो.
हा, उठल्यापासून तोंड बंद नाही. चढाईलय. किती तुम्ही शिकून पासला पडला माहित आहे की?
मग काय काय
शिकून किती पासला पडला?
शिकून मला एवढं तरी अक्कल आहे, मी वाचू शकतोय, लिहू शकतोय, इंग्रजी वाचू शकतोय, इंग्रजी लिहू शकतोय, इंग्रजी बोलू शकतोय, मराठी लिहू शकतोय, बोलू शकतोय, हिंदी, कन्नड फिन्नड तसल्या काय जिलेबीचं ते नाही शिकवायला. तर मला एवढं तर आहे, मी कुठं पण म्हणजे काही करू शकतोय. आता इथं काम करायला पण शिक्षण महत्वाचं आहे. सोशल मीडियावरती देखील सगळ्यांच्या कमेंटला काय रिप्लाय द्यायचा आहे, बाबा बोलायचं कसं. आता तू कमी शिकले, तुला मराठी लिहिता वाचता येतं हे मला पण मान्य आहे, पण तुला मराठी व्यवस्थित बोलता येते काय? तसं असतंय.
तस
मग नॉलेज आपण हुशार राहील राहायचं तेवढं तरी शिकायचं असं मला वाटतंय. शिकलो तुझ्यामुळं माझं शिक्षण बंद पडलं ना, शिकलो असतो अजून पुढं मी.
पिण्यामुळं शिक्षण बंद पडलंय तुमच्या, आमच्यामुळं नाही.
पिण्याचा नंतर मी कधी पेलोय माहितीये का?
हा माहित आहे, बसा उगा का खोटं बोलायचं.
कधी पेलोय मी, तू सांग बरं, मी कधी पेलोय?
कधी लग्न झाल्यापासूनच पित होता काय?
अगं येड्या डोक्याची बाई, मी कधी पेलोय माहितीये का?
येड्या माहित
ज्या वेळेस आर्यन तुझ्या पोटात होता आणि त्यांचा हात मोडला बघ त्याचा, तेव्हा मी प्यायला सुरुवात केलो. म्हणजे असा प्यायला लागलो, असा प्यायला लागलो, शेवटी मी
पॅरालायसिस.
शेवटी गेलोच असतो कोमात.
नाही, पॅरालाइज नाही.
कोमा ग, कोम्यातच गेलो असतो.
कोमा.
खरंच वाटेल पॅरालिसिस झालता काय म्हणून.
नाही, तुम्ही गेलता पण मी वाचवली, माहित आहे का? तेवढं तर, हा, तेवढं तरी उपकार ठेवत जावा.
सतीसारखं काय. तू वाचवायला डॉक्टर होती काय?
अजून बॅट. डॉक्टरच्या पाया पडत होती मी.
आ, एवढं प्रेम.
हा, एवढं प्रेम.
बाबू म्वा.
बाप,
बाबू.
आम्हाला टाईमवर जेवायला सुद्धा मिळालं नाही. एक एक पार्ले खाऊन दिवस काढायचा तसला टाईम.
मग दवाखान्यात तसं टाइम असते.
हा, तसं जास्त ती लई उपकार ठेवता. बॅट घ्या की अजून.
लाकडे आणणार आहे आता मी बाहेर कुठं गेलं की.
आम्ही एकच विचार करणार, माझ्या व्हिडिओत सांगेल मी, एकच विचार करणार काय, आम्ही पण काढणार एक एक बॅट.
काय काय?
एक एक बॅट आणणार. रोहन, आर्यन, त्रिशा, मी का हा आमच्यावर चालू केला, मग आम्ही तुमच्यावर चालू करणार.
हम्म.
हा, आता दिवस गेली मार खायची.
दात पाडील, जास्त बोलू नको.
जास्त.
मार तर लक्षात आहे ना, ते केस वाढवलेलं मी त्या त्या व्हिडिओला त्या ताईनं खरं एवढ्या कशा भोळ्या असतील. मी कॉमेडी शिर म्हणतोय की असं केस वडल्यानं केस वाढत्यात. तिथं ताई वगैरे म्हणतात खरंच वाढत्यात काय? कोण म्हणतंय नाही नाही असं काही नसतं. अरे बाबांनो ताईंनो, मी मजाक करत होतो. खरंच तुम्ही भाऊजींना केस वडायला लावणार होत्या की काय?
मजा काय?
केस केस दुखत्यात की?
मजा. दुखत्यात.
नाही वडलं तर वाढत्यात काय?
पहिल्यांदा कळलं का तसं दुखत्यात म्हणून? कसं पण मारायचं पायानं, बुक्कीनं, चाकून तुडू तुडू.
तुडवून तुडवून. हाय का लक्षात तुडवून मारलेलं?
तसंच मारलं.
अये बोट मोडते काय? ए ए ए भदीर, बोट मोडते काय तू माझ्यावर?
मग कशाला पहिली गेलेली गोष्ट मागं काढ.
आ, गेलेले दिवस. तू लई शानी होती काय आईच ऐकणारी?
मग राग.
आणि आई बाप तुझा त्यो आई बापाचं ऐकून करत होती की तवा, आणि आली आता.
तुम्ही काय, तुम्ही आईचं बहिणीचं.